चला आज मस्त झणझणीत आणि तर्रीबाज असं मटणाचं कालवण कसं करायचं हे बघूयात. तुम्ही याला mutton rassa bhaji सुद्धा म्हणू शकता. या मटणाच्या कालवणाला किंवा रस्सा भाजीला तर्री किंवा कट अगदी जबरदस्त आलेला आहे आणि रस्सा सुद्धा मस्त दाटसर झालेला आहे. मोजकेच मसाले वापरून अगदी साधंसं असं वाटण बनवून ही भाजी तयार केलेली आहे. चला तर मग आपण जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 300 ग्रॅम एवढं मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी कुकरमध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. आज मी मटण शिजवण्यासाठी कुकरचा वापर केलेला आहे. कुकरमध्ये मटण अगदी झटपट शिजतंय. तेल छान तापल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा आणि हा कांदा हलकासा मऊ किंवा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये अर्धा चमचा अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती 10-15 सेकंद परतून घ्यायची आहे. आता टाकायची आहे हळद. तर इथे मी 0.75 चमचा हळद टाकलेली आहे. ही हळद सुद्धा थोड्या वेळ तेलामध्ये परतून घ्यायची. चिकन असू दे किंवा मटन असू दे, हळद मी थोडीशी जास्तच वापरते. नंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं 300 ग्रॅम एवढं मटण टाकायचं आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. मटण टाकून झाल्यानंतर मोठ्या आचेवरती आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे. अंदाजे 1 ते 1.5 मिनिट मटण मी मोठ्या आचेवरती मस्त परतून घेतलेलं आहे. मटण शिजण्यासाठी डायरेक्ट पाणी न टाकता यावरती अशी एखादी खोलगट प्लेट ठेवायची आणि या प्लेटमध्ये 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी टाकायचं. प्लेटमध्ये पाणी टाकून झाल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि सर्वात कमी आचेवरती प्लेटमधलं पाणी छान गरम होईपर्यंत मटण आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता प्लेटमधलं पाणी मस्त गरम झालेलं आहे. आता ही प्लेट काढून घेऊ. मटणमध्ये जरा देखील पाणी न टाकता सुद्धा मटणाला मस्त पाणी सुटलेलं आहे. एकदा हे मटण छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये प्लेटमधलं सर्व पाणी टाकायचं आणि परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं. आपण कुकरमध्ये मटण शिजवून घेत असल्यामुळे कुकरमध्ये पाण्याचं प्रमाण खूप कमी लागतं आणि मटण सुद्धा लगेच शिजतं. आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 5 ते 7 शिट्ट्यांमध्ये मटण मस्त शिजवून घ्यायचं आहे. कुकरच्या 7 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे आणि कुकरमधली सर्व वाफ सुद्धा निघालेली आहे. आता कुकरचं झाकण उघडून बघू. मटण तुम्ही बघू शकता मस्त शिजलेलं आहे आणि पाणी सुद्धा फारसं आटलेलं नाही. तुम्हाला मटण कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, फक्त पातेल्यामध्ये वेळ थोडासा जास्त लागतो. आता आपण वाटण बनवून घेऊ. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतलेला कांदा टाकायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी थोडासा काळा होईपर्यंत गॅसवरती भाजून घेतलेला आहे. तुम्हाला गॅसवरती भाजायचा नसेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. नंतर सुक्या खोबऱ्याचा मोठा तुकडा मी गॅसवरती काळा रंग येईपर्यंत भाजून घेतला आणि थंड झाल्यानंतर त्याचे तुकडे करून यामध्ये टाकलेले आहेत.
नंतर अगदी थोडंसं टोमॅटो सुद्धा यामध्ये बारीक कापून टाकलेला आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करत असताना आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा टाकायचं. इथे माझं वाटण बनवून तयार आहे आणि वाटण बनवण्यासाठी मी अंदाजे अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. खोबरं पूर्ण बारीक होत नव्हतं त्यामुळे पाणी मी थोडंसं जास्तच वापरलेलं आहे. लगेचच आपण रस्सा बनवायला घेऊ, तर त्यासाठी कढईमध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे. मटणाची भाजी बनवत असल्यामुळे तेल टाकायची कंजूशी अजिबात करायची नाही. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक तमालपत्र तोडून टाकायचं. नंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा, नाही टाकला तरी सुद्धा चालेल. नंतर 1-1.5 चमचा ठेचलेला आलं लसूण आणि जिरं टाकायचं आणि मिनिटभर तरी मंद आचेवरती परतून घ्यायचं. आलं लसूण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बनवून घेतलेलं सर्व वाटण टाकायचं आहे आणि हे वाटण मस्त तेल सुटेपर्यंत आणि रंग हलकासा बदलेपर्यंत, टेक्स्चर छान दाणेदार होईपर्यंत तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. हळूहळू वाटणाने मस्त तेल सोडायला सुरुवात केलेली आहे आणि वाटणाचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्णपणे बदललेला आहे. वाटण मस्त परतून झालेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं तिखट लाल मिरची पावडर टाकायचं. नंतर पोहे खाण्याचा 1 चमचा मटण मसाला टाकायचा. रंग छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर टाकायची आणि छोटा पाव चमचा यामध्ये धने पावडर टाकायचा आहे. मटण शिजतानाच आपण हळद टाकलेली असल्यामुळे परत यामध्ये हळद टाकायची गरज नाही. मसाले सुद्धा आपले मस्त परतून झालेले आहेत. तर यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी सुद्धा छान एकत्र करून घ्यायचं. पाणी एकत्र करून झाल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि सर्वात कमी आचेवरती तेल सुटेपर्यंत हे वाटण किंवा हा मसाला आपल्याला असाच शिजवत ठेवायचा आहे. अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्येच मसाला मस्त तेल सोडते आणि मस्त शिजते सुद्धा. तुम्ही बघू शकता मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. आता वेळ आहे यामध्ये शिजवून घेतलेलं मटण टाकायची. शिजवून घेतलेलं सर्व मटण आणि रस्सा यामध्ये मी टाकून घेतला. आधी सर्व छान एकत्र करून घ्यायचं. एकत्र करून झाल्यानंतर तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवं हे चेक करून घ्यायचं. इथे मला रस्सा खूप घट्ट वाटत असल्यामुळे अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. रस्सा तुम्हाला आता हा पातळ वाटत असला तरी सुद्धा मटण पूर्ण शिजल्यानंतर रस्सा मस्त दाटसर होतो. सर्वात कमी आचेवरती किंवा मंद आचेवरती रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे आणि हा रस्सा कमीत कमी 5 ते 8 मिनिट आपल्याला असंच मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. मटण छान शिजवून घेतल्यामुळे मसाल्याचा पूर्ण फ्लेवर मटणामध्ये उतरतो आणि रस्सा सुद्धा मस्त दाटसर होतो. मंद आचेवरती मटण मी मस्त शिजवून घेतलेला आहे आणि रस्सा सुद्धा तुम्ही बघू शकता आधीपेक्षा मस्त दाटसर झालेला आहे. यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये किंवा कालवणामध्ये मस्त एकत्र करून घ्यायची.
इथे आपलं मटणाचं कालवण किंवा मटणाची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद केल्यानंतर अगदी 5च मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता यावरती मस्त कट आलेला आहे. बघूनच तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलेलं असेल. मग लवकरात लवकर तुमच्या घरी अशा पद्धतीने मटणाचं कालवण करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे न विसरता कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.